काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे आज सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास लातूर येथील त्यांच्या देवघर निवासस्थानी निधन झाले. ते वयाच्या 90-91 वर्षी दीर्घ आजारानंतर अखेरचा श्वास घेतला. चाकूरकर हे महाराष्ट्रातून सात वेळा लोकसभेवर निवडून आलेले आणि काँग्रेस पक्षात दीर्घकाळ सक्रिय भूमिका बजावणारे नेते होते. त्यांनी लोकसभा सभापती, केंद्रीय गृहमंत्री आणि इतर अनेक केंद्रीय जबाबदाऱ्या पार पाडल्या. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत 26/11 मुंबई प्रकरणानंतर गृहमंत्रीपदाचा राजीनामा देणे ही घटना समाविष्ट आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, लोकसभेचे माजी अध्यक्ष, देशाचे माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या निधनानं देशाच्या राजकारणातील एक सभ्य, सुसंस्कृत आणि अभ्यासू व्यक्तिमत्व गमावल्याची भावना व्यक्त करण्यात येत आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांनी लोकसेवेचा नवा आदर्श निर्माण केला होता. साधेपणा आणि नैतिक मूल्यांचे ते प्रतीक होते. आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत लोकसभा अध्यक्ष, केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंजाबचे राज्यपाल अशी विविध पदं भूषवत असताना त्यांनी राजकारणातील नैतिकता कायम जपली. लोकसभा अध्यक्ष म्हणून काम करत असताना लोकसभेचं आधुनिकीकरण, संगणकीकरण, संसदेच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण, नवीन ग्रंथालय इमारत यासारख्या उपक्रमांना त्यांनी गती दिली. त्यांच्या कारकिर्दीतच उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार सुरू झाले. भारतीय संविधानाचा त्यांचा गाढा अभ्यास होता. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी त्यांनी दिलेलं योगदान कायम स्मरणात राहील. काँग्रेस पक्ष आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला असून त्यांच्या योगदानाबद्दल आदराच्या भावना व्यक्त केल्या आहेत.